हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Homemaker punam. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे पावभाजीची रेसिपी. काल मी लाईव्ह घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये रिक्वेस्ट आली होती की तुम्ही पावभाजीची रेसिपी दाखवा. आणि आमच्या घरात ना शिवमला पावभाजी खूप आवडते आणि तो नेहमी त्याची फरमाईश असते की आई पावभाजी कर, पावभाजी कर. पण मी बऱ्याच वेळा पावभाजी आपण काय म्हणतो, पावाबरोबर खातो म्हणून त्याला पावभाजी म्हणतो. तर पावभाजी बनवत असते आणि ती त्याला चपातीला तूप लावून खायला देते आणि त्याला ते खूप आवडतं आणि एकदम टेस्टी अशी लागते. आणि ही भाजी खूप हेल्दी असते. मुलं सगळ्या भाज्या तसे खात नाहीत, आपण याच्यामध्ये भाज्या ॲड करून त्या स्मॅश करतो म्हणून त्या मुलांच्या पण पोटात जातात आणि ते टेस्टी पण खूप लागतात. तर चला मग आज आपण बनवूयात पावभाजी रेसिपी. तर अगदी साध्या आणि सहज पद्धतीने आपल्याला आज पावभाजी बनवायची. बघा मी इथे बटाटे त्याचे साल काढून कट करून घेतले, तिथे फ्लावर घेतलाय चिरून छान. आणि हे माझ्याकडे फ्रोझन मटार होते. बाजारात आता सध्या उन्हाळ्यामुळे ओला मटार नाही भेटला म्हणून मी हे फ्रोझन मटर घेतलेत. आता हे छान असं स्वच्छ पाण्याने धुवायचे 3 ते 4 वेळा, म्हणजे या बटाट्याचं जे स्टार्च असतं ना ते पूर्णपणे निघून गेलं पाहिजे, म्हणजे स्वच्छ पाणी आपलं दिसलं पाहिजे एवढं ते धुवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला त्याचा मसाला बनवण्यासाठी बघा टोमॅटो घेतलेत, त्यानंतर कांदे घेतलेत आणि रंग येण्यासाठी मी कायम बीट वापरते. मी आर्टिफिशियल रंग पावभाजीला कधीही वापरत नाही. हे बीट आहे आणि बीटाने खूप छान असा रंग येतो आणि हे बीटामध्ये तुम्हाला माहिती असेल अँटीऑक्सिडंट भरपूर असतात, त्यामुळे मी बीट नेहमी पावभाजीमध्ये वापरत असते. आणि सॅलड म्हणून पण हे खात जा, रक्तवाढीसाठी छान असतं, हिमोग्लोबिनचं प्रमाणही खूप असतं यामध्ये. त्यानंतर शिमला मिरची पण घेतली आणि पण खूप अशी छान टेस्ट आपल्या पावभाजीला येते. बघा अशा भरपूर भाज्या आपण वापरतो पावभाजीत. अजून ऑप्शनमध्ये तुम्ही गाजर टाकू शकता किंवा बरेच जण कोबीसुद्धा पावभाजीमध्ये वापरतात, पण मी वापरत नाही. तर अशा भरपूर भाज्या मिक्स करून त्या पौष्टिक अशी आपली भाजी तयार होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पावभाजी मसाला. तर हा पावभाजी मसाला मी इथे घेतलेला आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा आता हे मी स्वच्छ असं पाण्याने धुवून घेतले आणि आता हे आपण कुकरमध्ये छान असं शिजून घ्यायचे. 2-4 शिट्ट्या काढून घेणार आहे. आणि याच्यामध्ये मी थोडीशी शिजताना पण बीट घालणार आहे, म्हणजे या भाज्यांनाही छान कलर येईल आणि जो पाणी शिजवताना तयार होतं त्यालाही छान असा लाल कलर येतो. तर आता मी हे कुकरमध्ये टाकून घेणार आहे.
आणि यामध्ये थोडंसं बीट पण मी टाकून घेणार आहे, जास्त नाही, थोडंसं टाकायचं आपल्याला. एकदम छान असं लाल कलर येणार आहे आपल्या पावभाजीला. आपण जी बाहेर भाजी खातो हॉटेलमध्ये त्यामध्ये आर्टिफिशियल कलर वापरतात आणि मग ते आपल्या आरोग्यासाठीही चांगलं नसतं. यामध्ये पाणी घालून घ्यायचे आणि कुकर बंद करून गॅसवर ठेवून द्यायचा. कुकर होतोय तोपर्यंत मी हे जे कांदा वगैरे आहे ते कट करून घेणार आहे आणि ते परतून घेणार आहे. मी कांद्याची ग्रेव्ही नाही बनवत, कांदा छोटा छोटासा कट करायचा आणि तो परतून घ्यायचा. एकदम छोट्या आकारात कट करायचा कांदा आणि तो परतून घ्यायचा. टोमॅटोचीही मी ग्रेव्ही करत नाही, कारण काय होतं ग्रेव्ही केल्यानंतर परतण्यासाठी बराच वेळ जातो आणि मग व्यवस्थित परतलं गेलं नाही तर मग त्याचा असा कच्चट असा वास येतो. त्यामुळे या पद्धतीने मी करणार आहे. बघा, या भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत एकदम बारीक अशा, शिमला, कांदा आणि टोमॅटो. आणि इथे जे आहे ते बीट मी किसून घेतलेलं आहे. हे किसून आपल्याला परतायचंय. आणि थोडंसं मी आलं लसूण पेस्ट पण तयार करून घेतली आहे. ऑप्शनल आहे, म्हणजे जर तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालेल. काही जण टाकतात, काही जण नाही टाकत. तर इथं थोडंसं मी आलं आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे. तर आता हे आपल्याला परतून घ्यायचंय आणि आपला कुकर पण आता झालेला आहे, तर तो पण थंड करायला ठेवणार आहे मी साईडला.
तर इथे मी कढई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी गावरान तूप घेतले. मी पावभाजी नेहमी गावरान तुपात बनवत असते, तेलात पण नाही आणि बटर कधीच वापरत नाही. पावसुद्धा गरम केले तर ते गावरान तूप लावून गरम करायचे, त्यामुळे आपल्याला ते पचायला पण सोपं जातं आणि तूप हे नेहमी पौष्टिकच असतं, म्हणून ही भाजी मी नेहमी तुपात करते. तर चला आता आपलं तूप गरम होत आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अगोदर आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आणि त्यानंतर उरलेले जे कांदा टोमॅटो वगैरे आहे ते परतून घ्यायचे. आलं लसूण पेस्ट मी याच्यामध्ये घालून घेतले. हे थोडंसं परतलं याला छान असा खमंग सुटतो आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये मग कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान परतत आलेला आहे आणि ब्राऊन थोडासा झाल्यानंतर त्याच्यात आता शिमला मिरची टाकून घ्यायची आणि ती पण छान अशी परतून घ्यायची. बघा ती पण त्याच्यामध्ये छान अशी मिक्स झाली पाहिजे. शिमला मिरची आणि कांदा आता छान परतला आहे. आता त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. आता इथे आपला कुकर म्हणजे जे झाकण आहे ते थंड झाले, त्यानंतर ते ओपन केलं आणि हे जे आपल्या ज्या भाज्या आहेत त्या चांगल्या स्मॅश करून घेतल्या आणि बघा बीटामुळे किती छान असा कलर आपल्या भाज्यांना आलेला आहे. आता त्यानंतर जे आपलं शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो आहे त्यामध्ये ना थोडंसं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो सॉफ्ट होतात आणि छान असं परतलं जातं. त्यानंतर त्यामध्ये ते किसलेलं जे बीट आहे त्याला पाणी सुटलं होतं ते पण घालून घेतलं आणि या बीटामुळे छान असा रंग आपल्या पावभाजीला येणार आहे. पावभाजी मसाला घालून घेतला, त्यानंतर थोडंसं आपलं लाल तिखटसुद्धा घालून घेतलं. त्यामुळे म्हणजे ज्यांना कोणाला तिखट आवडत असेल तर वरून घालू शकता किंवा फक्त पावभाजी मसाला घातला तरी चालतो. त्यानंतर आपण स्मॅश केलेल्या भाज्या यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान असं परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ परतल्यानंतर छान अशी आपली पावभाजी तयार होते आणि इथे रेडी झालेली आहे माझी पावभाजी. तयार झालेली पावभाजी मी सर्व करणार आहे. तूप लावलेले पाव आणि सोबत कांदा, लिंबू आणि कोथिंबीर. तर चला या पावभाजी खायला मस्त आणि झणझणीत.
तर चला आपली छान अशी झणझणीत पावभाजी तयार झालेली आहे आणि आता आम्ही याचा आस्वाद घेणार आहे. तर चला, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care and thanks for watching my video.